हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. आपण 55व्या श्लोकाचं तात्पर्य तिसऱ्या पॅराग्राफच्या 8व्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. स्वतःच्या इंद्रिय तृप्तीकरिता गगनचुंबी इमारत बांधण्याऐवजी तो श्रीकृष्णांसाठी एखादे सुंदर मंदिर बांधू शकतो आणि अधिकृत भक्तिशास्त्रांमध्ये सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्णांच्या विग्रहाची प्रतिष्ठापना करून विग्रह सेवेची व्यवस्था करू शकतो. हे सर्व कृष्ण कर्म आहे. तर हे जाणून घेऊया आपण. स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करता तो गगनचुंबी इमारत बांधत नाही. भक्त आहे तो. गगनचुंबी इमारत म्हणजे जणू काही इतकी उंच इमारत की जी गगनाला, आकाशाला चुंबनच घेते आहे, एवढी मोठी बिल्डिंग तो स्वतःसाठी इमारत बांधत नाही. पण तो असा भक्त आहे, तो भगवंतांसाठी एखादं सुंदर मंदिर बांधू शकतो. आणि अधिकृत भक्तिशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे म्हणजे काय आहे, तर अशी काही वैदिक शास्त्र आहेत ज्यामध्ये भगवंतांचं कशी सेवा करायची, त्यांच्या विग्रहांची सेवा कशा रीतीने करायची, हे सगळं मार्गदर्शन दिलेलं आहे. तर त्यातनं त्यांनी शिकावं, भक्तांकडून शिकून घ्यावं आणि मग तो भक्त आहे तो त्या मंदिरामध्ये भगवंतांच्या श्रीकृष्णांच्या विग्रहाची प्रतिष्ठापना करू शकतो आणि भगवंतांच्या सेवेची व्यवस्था करू शकतो. तर ह्याला सगळ्याला कृष्ण कर्म, भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीप्रित्यर्थ कर्म करणं असं म्हणतात. तर इथे जसं म्हटलंय की अधिकृत भक्तिशास्त्रांमध्ये, तर नारद पंचरात्र हा एक ग्रंथ आहे जो नारद मुनींनी सलग 5 रात्रींमध्ये लिहून पूर्ण केला. त्यामध्ये अर्चविग्रहांची सेवा कशा रीतीने करावी हे सगळं अतिशय सुरेखरित्या मार्गदर्शन केलेलं आहे. अर्चविग्रह म्हणजे भगवंतांच्या ज्या मूर्त्या असतात त्यांची प्राणप्रतिष्ठा मंदिरात केली जाते, त्याला अर्चविग्रह म्हणतात आणि त्यांची सेवा हा भक्त करत असतो.
वरिष्ठ भक्तांच्या मार्गदर्शनानुसार इतर भक्त आहेत ते अशा प्रकारची कृष्ण कर्म करू शकतात. तर यासाठी एक उदाहरण बघू शकतो आपण की जयपूर जे आहे राजस्थानमधलं, तिथे राधा गोविंद देव यांचं सुंदर मंदिर आहे. तर जयपूरमधला राजा मानसिंग यांनी भगवंतासाठी ते सुंदर मंदिर बांधलं आहे आणि हे मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. या मंदिरामध्ये रोज सकाळी जी मंगल आरती होते त्याला 5000 लोक भक्त तरी उपस्थित असतात. ह्याचा अनुभव मी प्रत्यक्ष घेतला आहे आणि हजारो भक्त अतिशय सुरेखरित्या भजन गाऊन भगवंतांची स्तुती करत असतात, भगवंतांची आरती करत असतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा व्यक्ती धन कमवतो तेव्हा कित्येकदा काही ना काहीतरी पाप घडतच असतं. धनाचा उपयोग भगवान श्रीकृष्णांच्या संबंधित सेवेत जर केला नाही तर मेल्यावर आपल्याला बरोबर आपण ते धन तर घेऊन जाऊ शकत नाही, मात्र ते धन कमवताना केलेल्या पापकर्माचं फळ आपल्याला नरकाच्या दिशेने नेत असतं. आणि म्हणून आपण भगवंतांच्या सेवेत आपलं धन वापरायला हवं. वैष्णव आचार्य एक घटनेचा उल्लेख करताना समजवतात की युधिष्ठिर महाराजांना एकदा प्रश्न विचारला गेला, दान देणारा व्यक्ती श्रेष्ठ आहे की तपस्या करणारा व्यक्ती? तेव्हा युधिष्ठिर महाराजांनी उत्तर दिलं, मनुष्याला धन हे जीव की प्राण असतं. जो दान देतो तो जणू काही समोरच्याला आपलं बाह्य प्राणच देत असतो आणि म्हणून दान करणारा व्यक्ती श्रेष्ठ असतो. पुढे वाचते आहे, मनुष्याने कर्मफलावर आसक्त असू नये, तर कर्मफळ हे श्रीकृष्णांना अर्पण केले पाहिजे आणि श्रीकृष्णांना अर्पिलेल्या नैवेद्याचे अवशेष त्याने प्रसाद रूपाने ग्रहण करावे. तर जेव्हा व्यक्ती भगवंतांसाठी प्रत्येक कार्य करत राहतो तेव्हा त्याचं मन शांत होतं. भक्त आहे तो कृष्ण प्रसाद खातो तेव्हा तो समाधानी बनतो. तर कर्मफळावर आसक्त न राहता त्या कर्मफळाचा त्याग करून ते कर्मफळ भगवंतांना अर्पण केले तर व्यक्ती आहे तो मनःशांती प्राप्त करतो. भगवद्गीतेमध्ये 12.12 हा श्लोक आपण वाचूया. तर शेवटचे 3 शब्द 12व्या श्लोकाचे वाचते आहे.
त्यामध्ये भगवंत म्हणत आहेत, त्यागात शांती अनंतरम. कर्मफळ त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.